सन दोन हजार एकवीस बावीस साठी amravati महानगरपालिकेचे अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक बावीस मार्च रोजी स्थायी समिती सभापती सचिन रासने यांनी सभागृहात मांडले. विशेष म्हणजे महापालिकेतील सदस्यांचा कार्यकाळ संपत आल्याने पुढील वर्षी महापालिकेची निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीचे पडसाद आजच्या अर्थसंकल्पावरही उमटल्याचे दिसून आले. त्याचाच परिपाक म्हणून आशा सेविकांना वाढीव मानधन, सुरक्षेच्या दृष्टीने शहरात सीसीटीव्ही लावणे, मालमत्ता कराचे मूल्यांकन व सर्व विभागांचे संगणकीकरण, कोविड रुग्णांच्या औषधीसाठी तरतूद व दुर्धर आजारासाठी गरीब रुग्णांना वाढीव मदत आदी प्रमुख निर्णय सभागृहाने एकमताने पारित केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात महापालिका महापौर चेतन गावंडे, सभापती सचिन रासने, आयुक्त प्रशांत रोडे, उपमहापौर कुसुम साहू आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी कोरोनाग्रस्तांना औषधी पुरविण्यासाठी एक कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. याशिवाय इतरही निर्णय घेण्यात आले. मालमत्ता कर वसुली विभाग हा महापालिकेच्या उत्पन्नाचा सर्वात महत्त्वाचा विभाग असतानाही आतापर्यंत या विभागाचे काम ऑनलाईन झाले नाही. मालमत्ता कर भरण्यासाठी आजही नागरिकांना महापालिकेचे उंबरठे झिजवावे लागते. त्यामुळे प्राधान्याने कर विभागासह इतरही सर्वच विभाग अद्ययावत करणे आवश्यक असल्याची आग्रही मागणी तुषार भारतीय, मिलिंद चिमोटे, चेतन पवार, प्रकाश बनसोड यांनी केली. सुरक्षेच्या दृष्टीने शहरात close circuit T V, C C T V कॅमेरे लावण्यासाठी यापूर्वी फडणवीस सरकारने महापालिकेला एक कोटीचा निधी दिला होता. मात्र हा निधी राजकीय हस्तक्षेपामुळे नुकताच सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वळती झाला. त्यामुळे आता महापालिकेच्याच अर्थसंकल्पात नव्याने शीर्ष तयार करण्यात येणार असून त्याबाबतची विशेष मागणी तुषार भारतीय यांनी केली होती. यासाठी पाच कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. महापालिकेतर्फे दिल्या जाणाऱ्या केवळ एक हजार रुपयांच्या मानधनावर कोरोना काळात आशा सेविकांनी सेवा दिली, त्यामुळे त्यांना मानधन वाढवून देण्याचा प्रस्ताव स्वतः महापौर चेतन गावंडे यांनी मांडला. आर्थिकदृष्ट्या कमकुवत नागरिकांना दुर्धर आजाराच्या उपचारासाठी आतापर्यंत पाच हजार रुपयेच दिले जातात. मात्र ही मदत तुटपुंजी असल्याने किमान दहा हजारांची मदत देण्याबाबत यापूर्वी चर्चा होऊनही अद्याप अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे यासाठी सुमारे एक कोटी रुपयांची तरतूद करून त्यातून प्रतिरुग्ण दहा हजार रुपये देण्याचे महापौरांनी मान्य केले.
अमरावतीकरांच्या आशा आकांक्षाला समतोल न्याय देणारा असा हा संकल्प अर्थसंकल्प याचं वर्णन करावं लागेल. अमरावतीकरांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि समाजाच्या शेवटच्या घटकाला न्याय देणारा अर्थसंकल्पामध्ये आपण पाहिलं असेल तर amravati च्या सुरक्षेच्या दृष्टीने अर्थसंकल्पामध्ये एक नवीन शीर्ष तयार करून त्यामध्ये पाच कोटी रुपयाचा प्रावधान अर्थसंकल्पामध्ये केला. त्याचसोबत amravati शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये प्रभागनिहाय टॅक्स कलेक्शनचं सेंटर असावं आणि हे सगळं संगणकीकृत असावं यासाठी पाच कोटी रुपयाची सुद्धा तरतूद त्या अर्थसंकल्पामध्ये ठेवली. त्याचसोबत amravati महानगरपालिका क्षेत्रामध्ये येणाऱ्या जे हृदयरोग, किडनी, ब्रेन ट्यूमर आणि या संदर्भाचे जे रुग्ण असतात त्यांना आर्थिक मदत करावी या उद्देशाने रुग्णांना पाच हजार रुपये आम्ही आजपर्यंत देत होतो. ते पाच हजार रुपयाला वाढून आम्ही दहा हजार रुपये प्रत्येकी देण्याचं ठरवलेलं आहे. त्याचसोबत कोरोना विषाणूच्या संदर्भामध्ये कोरोना पॉझिटिव्ह रुग्णापर्यंत कोणी पोहोचलं असेल तर ते आमच्या आशा वर्कर आहे आणि यांना या काळाचा प्रोत्साहन म्हणून आम्ही एक हजार रुपये त्यांच्या मानधनामध्ये वाढ अर्थसंकल्पामध्ये ठेवलेली आहे. त्याचसोबत जे गरीब रुग्ण असतात, ज्यांना जे रुग्ण पॉझिटिव्ह झाले त्यांना काही औषधं लागत असेल, जसं मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या लागत असेल तर त्या आम्ही आमच्या आशा वर्कर किंवा शहरी आरोग्य केंद्र किंवा सुपर हॉस्पिटलमध्ये जे आमचे डॉक्टर अजय जाधव त्या ठिकाणी ट्रीटमेंट करतात त्यांच्याजवळ आम्ही मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या आणि प्रोटोकॉलनुसार लागणाऱ्या दुसऱ्या औषधोपचार त्या ठिकाणी अगदी मोफत त्यांना देऊ. तर अतिशय विकासाला चालना देणारा असा हा अर्थसंकल्प आहे.
Vidarbha news bureau, Amravati.